नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
रयत शिक्षण संस्थेच्या श्रीमती ॲबट मायादेवी गुरुदित्ताशाह हायस्कूल भिंगार येथे स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यालयाचे ध्वजारोहण जनरल बॉडी सदस्य श्री ज्ञानदेवजी पांडोळे तसेच जनरल बॉडी सदस्या रितुदिदी ॲबट यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी मुख्याध्यापक माननीय श्री प्रमोदजी तोरणे साहेब, विद्यालयाचे पर्यवेक्षक श्री मोठे साहेब, विश्वशंकर प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री अनभुले सर, भिंगार पंचक्रोशीतील पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. स्काउट गाईडनं ध्वजाला मानवंदना दिली. या प्रसंगी भिंगारमधून प्रभात फेरी स्वातंत्र्याच्या घोषणा देत ढोलताशाच्या गजरात परिसरातून विद्यालयात आली. विद्यालयाच्या प्रांगणात देशभक्तीपर सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला प्रेक्षकांनी भरभरून दाद दिली. तसेच शिवांश वराडे या विद्यार्थ्यानं भारताचा इतिहास सर्वांसमोर आपल्या भाषणातून मांडला. शाळेच्या कार्यक्रमाने प्रेक्षकांची वाहवा मिळवली. या प्रसंगी जनरल बॉडी सदस्य श्री ज्ञानदेवजी पांडे साहेबांनी पर्यावरण विषयक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. तसेच भिंगार गावातील स्वातंत्र्य काळातील इतिहास व त्या काळातील नेत्यांचे वास्तव याच्यावर प्रकाश टाकला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री श्रीकांत देवकर यांनी केले, तर आभार ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक श्री राजेंद्र काळे सर यांनी मानले.
आज आमच्या ॲबट विद्यालयामध्ये भारतीय स्वातंत्र्य दिनाचा अतिशय मोठ्या उत्साहामध्ये कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि या निमित्ताने आमच्या जनरल बॉडीचे सदस्य सन्माननीय पांडुळे साहेब यांच्या शुभ हस्ते आज ध्वजारोहण ध्वजारोहण झालेलं आहे आणि त्यानिमित्ताने अतिशय सुंदर कार्यक्रम आमच्या विद्यालयामध्ये संपन्न झाले. आमच्या प्राथमिक विभागाच्या वतीने खूप खूप चांगल्या प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झालेले आहेत. त्याचबरोबर माध्यमिक विभागाचे सुद्धा अतिशय सुंदर कार्यक्रम विद्यार्थ्यांनी संपन्न केलेले आहेत, सादर केलेले आहेत आणि आमच्या सर्व शिक्षकांची मेहनत या ठिकाणी दिसून आलेली आहे. आणि भारतीय स्वातंत्र्याच्या निमित्ताने खूप खूप साऱ्यांना मी शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांना आपला देश आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे. आपल्या देशाचे नागरिकांचं जीवनमान उंचावलं पाहिजे, त्यांचं शिक्षणाचा दर्जा उंचावला पाहिजे. त्याच्यानंतर सार्वजनिक जी वाहतूक व्यवस्था आहे तीसुद्धा सुधारली पाहिजे. त्याच्यानंतर ह्या आपल्या रोजच्या जनजीवन जे आहे त्या जनजीवनामध्ये सुधारणा झाली पाहिजे. या निमित्ताने आपल्याला ही अपेक्षा आहे आणि आपले जे प्रशासनकर्ते आहेत किंवा राज्यकर्ते आहेत हे जनतेची भावना समजून घेतील आणि आपल्या देशाला पुढं नेतील. आणि ऑलिम्पिकसारख्या क्षेत्रामध्ये विविध तंत्रज्ञानामध्ये आपण अतिशय चांगली प्रगती केलेली आहे आणि यापुढे आपल्यासुद्धा सगळ्याच गोष्टीमध्ये प्रगती केली पाहिजे.
विकसित जे दे दे देश आहेत त्या देशांच्या बरोबरीने हा भारत गेला पाहिजे ही मी अपेक्षा ठेवतो आणि सर्व भारतीयांना अंतःकरणापासून स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी ॲबट विद्यालयात अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात, आनंदी वातावरणात स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी आपल्या विद्यालयाचे प्राचार्य कोरणे साहेब व सर्व सेवकवृंद उपस्थित होता. मुलांनी अतिशय चांगल्या प्रकारे सांस्कृतिक कार्यक्रमाचं दर्शन करत आपल्याला घडवलं. भिंगार शहर हे तसं स्वतंत्र संग्रामात अतिशय अग्रेसर होतं. इथे अतिशय मोठमोठाले स्वतंत्र सैनिक होऊन गेलेले आहेत. आपला अहमदनगरचा जो किल्ला आहे तो भिंगार हद्दीतच येतो. ह्या किल्ल्यामध्ये स्वतंत्र चळवळीतील सर्वजण पंडित नेहरूपासून, आचार्य कृपालानीपासून तर मौलाना आझादपासून सर्व लोक इथं कैदेत होते. त्यामुळे ह्या भिंगार शहराला मोठा इतिहास आहे. आपण अतिशय चांगल्या पद्धतीने स्वातंत्र्याची वाटचाल करत आहोत. आत्ताच आपण सांगितलं की हा देश समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही पद्धतीने संविधानावर चालणारा देश आहे. हा असाच चालावा अशी आमची माझी अपेक्षा आहे. की स्वातंत्र्य दिनाच्या पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो.